तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर लाडकी बहिणींना आता कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार नाही आहेत आणि कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत, तिसऱ्या हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि ज्या माता बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला तिसऱ्या हप्त्यासंदर्भात आणि नवीन जी योजना संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुम्हाला पोहोचत असतो. ठीक आहे, तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तुम्ही आता, तर बघा ज्यांनी DBT वगैरे केले नसेल, DBT आधार कार्ड, ठीक आहे, DBT आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं नसेल तर त्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत. बघा, आणि ज्या ज्या बहिणींना आता तिसऱ्या हप्त्याचे पैसे आलेले असतील किंवा येणार आहेत, बघा त्यांनी 27 ते 27 28 अशा तारखा आपल्याला देण्यात आलेल्या आहेत तिसऱ्या हप्त्यासंदर्भात. तर बहुतेक आता हे पैसे लेट का येत आहेत, तर मोठी छाननी प्रक्रिया होत आहे, अर्ज छाननी होत आहे. त्यामुळे बघा मोठ्या प्रमाणावर जे 2 कोटी महिला आहेत त्यांना पैसे अगोदर मिळालेले आहेत आणि बाकी महिलांना 1 कोटी महिलांना जास्तीत जास्त आम्ही अजून देण्याचा प्रयत्न करू. आणि बघा दिवाळीमध्ये तुम्हाला आपण अजून चांगली बैठक सुरू आहे की सर्व बहिणींना दिवाळीमध्ये काही ना काही आम्ही नवीन अजून गिफ्ट करणार आहोत, असं सर्वांचं साहेबांचं सर्वांचं असं नियोजन चालू आहे. त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे 100% येणार आहेत. तुम्ही आधार कार्ड लिंक DBT करून घ्या, eKYC असेल तुमची ते करून घ्या, सर्व काम ओके असेल तर तुम्हाला हे पैसे मिळतील आणि ज्यांचं हे नसेल तर त्यांना त्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीत. तर मुख्यमंत्री साहेबांनी ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने आणलेली आहे गरीब महिलांसाठी, गरीब आणि गरजू महिलांसाठी ही योजना चांगल्या प्रकारे मुख्यमंत्री साहेब राबवत आहे. बघा, आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत 1 रुपया पण आलेला नाही तर त्या बहिणींना 4,500 रुपये खात्यामध्ये येणार आहेत. अगोदरच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बहुतेक बहिणींना अजूनपर्यंत 1 रुपया पण आलेला नाही. बहुतेक बहिणींनी मेसेज पण केले, ते म्हणतात की सर आम्हाला 1 रुपया पण आले. आणि ज्या ज्या बहिणींना 3-3 हजार आलेले आहेत त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. तर बघा मुख्यमंत्री साहेबांनी अजून नवीन निर्णय घेतलेला आहे की अजून जर तुम्ही आमची सरकार या चांगल्या पद्धतीने तुम्ही बळकटीकरणामध्ये आणली या सत्तेमध्ये, तर आम्ही हा 5 वर्षापर्यंत आम्ही ही योजना चालू ठेवू. 5 वर्षापर्यंत म्हणजे कायम ही 5 वर्षे आम्ही चालू ठेवू, असा पण निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने साहेब राबवत आहे. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत फॉर्म भरला नसेल तर त्यांनी पटकन फॉर्म भरून घ्या. 30 सप्टेंबरपर्यंत तुमची मुदत पण देण्यात आलेली आहे. तर बघू शकता की ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारे पैसे आले नसतील तर त्या बहिणींना लवकरात लवकर पैसे जमा होणार आहेत. किंवा बघू शकता तुम्ही की मुख्यमंत्री जे आहेत ते आता बुलढाणा दौऱ्यावर, वेगवेगळ्या दौऱ्यावर गेलेले आहेत बघा. तर त्यांनी चांगल्या पद्धतीने आता महिलांना भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. तर आताच मीटिंग झालेली आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो बघा. मीटिंग झाल्यानंतर त्यांनी बैठकीमध्ये निर्णय घेतला आहे की लवकरात लवकर आम्ही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे कोणत्याही बहिणी टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. 100% तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत म्हणजे मिळणार आहेत. सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बहिणींपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. माता बहिणींपर्यंत, आपल्या नातेवाईकांमध्ये, पाल्यांमध्ये सर्व ठिकाणी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती, जे बी नवीन निर्णय होत असतात सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते आणि ऑथेंटिक माहिती आपण देतो की आपण व्ह्यूजसाठी असं काही पण सांगत नाही बहिणींना की आपण असं असं आहे तसं तसं. आपल्या चॅनलवर जे ऑथेंटिक माहिती असते, ऑथेंटिक तीच माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे बघू शकता की मुख्यमंत्री साहेब आता चांगल्या पद्धतीने निर्णय घेत आहे की दिवाळीसाठी अजून आम्ही बहिणींसाठी एक योजना तयार करणार आहोत. त्या संदर्भात अजून आपल्याला अद्याप माहिती प्राप्त झालेली नाही, परंतु हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे दिवाळीमध्ये पण बोनस भेटणार आहे बहिणींना. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर ज्या ज्या बहिणींनी अजूनपर्यंत आपले DBT वगैरे केले नसेल, आधार कार्ड लिंक केले नसेल, बँक खात्याशी सर्व व्यवस्थित करून घ्या. ज्या बहिणींनी पोस्टामध्ये खातं उघडलं नसेल त्यांनी लवकरात लवकर उघडून घ्या आणि तुम्हाला लवकरात लवकर या योजनेचा चांगल्या पद्धतीने लाभ घ्या. आणि विरोधकांकडून पण खूप टीका होत आहे की योजना काही चालणार नाही, असं होणार आहे, तसं होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने, उच्च न्यायालयाने या योजनेला म्हणजे ही योजना चांगल्या पद्धतीने आहे बुवा, गरीब लोकांसाठी चांगली आहे, गरीब महिलांसाठी, गरजू महिलांसाठी ही योजना चांगली आहे. त्यामुळे त्यांनी ही योजना कायम चालू राहील, म्हणजे या योजनेला कोणीही बंद पाडू शकत नाही असं पण त्यांनी म्हणाले आहे की ही योजना चालू द्या तुम्ही, गरीब महिलांसाठी अतिशय महत्त्वाची ही योजना आहे. आणि ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाही किंवा ज्या ज्या बहिणींच्या काही अडीअडचणी असतील, अडचणी असतील तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे आपण तुम्हाला सांगू की तुम्हाला आता पुढे काय करावं लागणार आहे किंवा कोणाचा फॉर्म डिसअप्रूव्हल झालेला आहे, कोणाला काही कागदपत्रे त्रुटी असतील किंवा कोणाला काही बँक खात्याचा प्रॉब्लेम असेल, कोणाला काही समस्या असेल, कोणाला कोणाला कोणत्या आणि कोणत्या बहिणींना काही ना काही समस्या आहेत. त्यामुळे कोणत्या बहिणींना अजून पैसे आले नाहीत त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा. बहुतेक बहिणींना अजून 1 रुपया पण आलेला नाही, तर त्यांनी ताण घेऊ नका, त्यांना डायरेक्ट 4,500 रुपये मिळणार आहेत. आणि ज्या ज्या बहिणींना 3,000 मिळालेले आहेत त्या सर्व बहिणींना आता 1,500 रुपयेप्रमाणे पैसे येणार आहेत.
लवकरच खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मोठे निर्णय घेण्यात आलेले आहेत योजनांसंदर्भात. तर आचारसंहिता लागण्यापूर्वी तुमचे हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. सर्व बहिणींचे लक्ष आता तिसऱ्या हप्त्याकडे लागलेले आहे की पैसे कधी जमा होणार आहेत, काय होणार आहेत. संपूर्ण डोक्यामध्ये हेच चालू आहे आता सर्व बहिणींचं की आमच्या खात्यामध्ये पैसे केव्हा येणार आहेत. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका, कारण ही जी प्रोसेस आहे ही खूप मोठी प्रोसेस आहे आणि याच्यासाठी खूप अजून जास्तीत जास्त महिलांना 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना ते लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे अर्ज छाननी आहे, अर्ज छाननी चालू आहे, पूर्ण प्रक्रिया चालू आहे, काही घोळ तर चालू नाही आहे. काही काही ठिकाणी तुम्ही बघितलं की संभाजीनगर झालं, नागपूर झाले, पनवेल साईड झाले, सातारा झाले, अशा एका बहिणींच्या नावाने 30-30 40-40 हजार 50-50 हजार कमवलेले आहे. आधार कार्ड वगैरे बदलून सर्व बदलून, म्हणजे याच्यामध्ये काही त्रुटी नाही, त्याच महिलांना हा लाभ मिळतो आहे का खरोखर. त्यामुळे सर्व बहिणींसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे बघू शकता तुम्ही की लाडकी बहीण योजनेमध्ये आपण मोठमोठे चांगले चांगले महत्त्वपूर्ण निर्णय बघितलेले आहेत आणि खरोखरच या बहिणींना लाभ मिळत आहे का. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री साहेब भेटी देऊन बहिणींसाठी विचारपूस करत आहे की तुम्हाला कोणकोणत्या अडीअडचणींचा सामना करावा लागत आहे, तुम्हाला काय काय अपूर्ण पडत आहे बघा. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर या ज्या बहिणींना काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.